त्यांना फक्त काय पाहिजे दिवा पाहिजे आणि दिव्यासाठी ती जी देवाबा बोलल ती पडळकर साहेब बोलणार आहे आमचं म्हणणं काय आहे आमचं गावकऱ्याचं काय म्हणणं आहे माहिती आहे का गावकऱ्यांची गावकऱ्यांची एवढीच विनंती आहे आमची की आमचं जे अन्याय झालाय जे अन्याय झालाय एकोणनव्वद जणांची गुन्हा दाखल झाला ते जे आम्ही मतदान केलं ते मतदान आमचं गेलंय कुठं एवढं मतदान आम्ही रामबावला केलंच नाही ते मतदान कुठं गेलं हे आम्हाला तपसायच होतं आणि ह्या ह्या मुद्दा सोडून हे दुसरंच बोलत बापूसमार बोल बर बोलता येत नाही आज गोपींद पडळकर साहेबांनी आरेवाडीला लाखो जण घर गोळा केली आणि त्या धनगरांचा भंडारा उचलून घेतला हा भाजपला मतदान करणार नाही आणि पंधरा दिवसात गोपीचंद भवतीकडे गेलं भाजपमध्ये येते तोपर्यंत बोलतो काँग्रेस पक्षाचे प्रदेश आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व प्रमुख नेते आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि बंधू भगिणीनो तुम्ही सगळ्यांनी बॅलेट पेपरवर मतदान घेऊन आपलं मतदान आपण दिलंय पण तसं निघालं नाही तर आपण एकदा मत मतदान घेऊन बघावं भाऊ आपणच आपलं मतदान घेऊन बघावं मतपत्रिका छापल्या शासनाला अधिकारी द्या पोलीस द्या म्हणून विनंती केली त्यांनी नकार दिला इथं मंडप टाकून अगदी शासनाची व्यवस्था ती तसं बॅलेट पेपर ती शाई लावणं हे सगळं करून गावाने मतपणे पोलिसांनी इतका दबाव आणला दोन अडीच हजार पोलीस आणि एकशे चव्वेचाळीस गावात साडेतीन हजार हा तर ते आणि पुन्हा एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं ला। वर गुन्हे दाखल केले आणि भीतीचं वातावरण केलं आणि एक जरी मत पीटीत पडलं तरी आम्ही तुम्हाला धरून नेऊ असं सांगितलं जातं देशद्रोहाचा गुन्हा दाखल होतोय मतदान हा फंडामेंटल राईट आहे तो कुणाला द्यायचा हा त्याची त्याला प्रश्न आहे आणि माझं मत मी ज्याला दिलं त्याला पोचलं का हे पाहण्यात सुद्धा मला अधिकार आहे त्यामुळं नागरिकांचा तो मतदाराचा दा हक्क कुणीही हिरावून घेऊ शकत नाही आणि त्याच्या अगोदर हे असं करायचं असा ग्रामसभेनं ठराव केला आहे ग्रामसभा सुप्रीम आहे सुप्रीम कोर्ट सुद्धा त्यात इंटरफेअर करत नाही ग्रामसभेनं जर एकदा ठरवलं तर त्याला काही करता येत फक्त त्याच्या हातामध्ये वेपन नाही पाहिजे त्याचा उद्देश कोणाला इजा करायचा नाही पाहिजे काही गुन्हेगारी कृत्य घडवण्याचा असला पाहिजे एवढा त्याचा उद्देश असला पाहिजे पोलिसांना सुद्धा तशी काही कारवाई करता येत नाही ग्रामसभेच्या ऍक्टिव्हिटीवर काल दारूची उभी बाटली का आडवी बाटली म्हणून काल एक मतदान झालं एका गावानं नंदुरबारला तर त्याला काय हरकत आली नाही कुणी पोलिसांनी त्याला अडवलं नाही मतदान झालं आडव्या वाटलेलं जास्त मतदान पडलं गावात दारू विकायची नाही असं ठरलं तसं गाव तपला निर्णय काही घेऊ शकतो हा तर मतदानाचा अधिकार आहे माझं मत, मत पाच वर्ष माझ्या प्रतिनिधीला गेलं का नाही हा बघणं माझा अधिकार आहे आणि ते गेलं नाही म्हणून आतला जो मार्कटवाडीचा आवाज आहे तो ह्योच आहे की आमच्या दिलेल्या मानण्याप्रमाणे मतदान निघालं नाही आणि मागणी काय भाजपच्या विरोध नाही सरकारच्या विरोध नाही केंद्र सरकारच्या विरोध नाही आमची मागणी निवडणूक आयोगाच्या विरोध आहे की इथून पुढची इलेक्शन्स ही बॅलेट पेपरवर घेण्यात यावी जनतेला हा निवडणुकीच्या पद्धतीबद्दलचा वाद आहे हा मतदान घेऊ नये त्यांनी घेतलेले चुकीत झाले त्याला मारा कार्यवाही करा असं कुठलंही म्हणणं नाही मतदानाची पद्धत ही कुठली असावी तर आमचं म्हणणं आहे बॅलेट पेपर भत्रिका ही वस्तू असते आणि वस्तूवर शिक्का मारला की ती पीटी टाकते आणि तीच पुन्हा बाहेर येते आणि म्हणून वस्तुनिष्ठ मतदान मोजलं गेलं पाहिजे हा लोकशाही मधला आधार आहे आणि जगातल्या सगळ्या प्रगत राष्ट्रांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची पद्धत आता सुरू केली इथं आता म्हणले की तुम्ही सुरू केलं अमूक सुरू केलं मोबाईल आम्हीच आणला मग तुम्ही वापरत नाही कॉम्प्युटर आम्हीच आणला मग तुम्ही नाही वापरत रेल्वे आम्ही आणली तुम्ही नाही वापरत काय होत टू ला टू बोलायचं आणि ठ बोलायचं बोलायचं एखादी बंदूक आम्ही तयार केली मग तिची नळी आम्हाला लावू म्हणतोय हा कुठला न्याय आहे बंदूक तुम्हीच निर्माण केली तुम्हीच बंदूक निर्माण केली तू आमच्या छातीला लावतोय ती बंद करा असं म्हणतोय आम्ही त्याला उत्तर काय तू बंदूक तयार केली बंदूक तयार केली म्हणजे का आमच्या छातीवर नळी लावतो का आणि तू नळी लाव पर्यंत आम्ही बसायचं का का मरायचं हा विषय आहे आणि म्हणून बंधुरा हा आवाज आहे हा आपल्यासाठी गेला पाहिजे आणि आपण शांततेने आलो एवढा मोठा गाजावाजा करायचा मग अशी मी ऐकलं शरद पवार तुम्हाला नीट सांगतो देशाचे पंतप्रधान हे अख्या देशाचे नेते असतात त्यांच्याबद्दल आदरयुक्त बोललो पाहिजे विरोधक असो कोणी असो राहुल गांधी देशाचे विरोधी तू तर स्वप्न सुंदरीच जण डीसीपी मॅम आधी नेते ने आणि प्राईम मिनिस्टर दोघांना हे मग राहुल गांधीला कसं आरोतुरो बोलत होते किती अर्वाजच्या भाषेत बोलत होती हे तुम्ही बघितलं पाहिजे शरद पवाराला का वय काय त्याचे नातू तुमच्यापेक्षा मोठे आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलत होता बरं इथं यायची तुम्हाला गरज काय हे महाविकास आघाडीचं आंदोलन आहे आणि इथं मार्कट कमी मार्कटवाडीच्या लोकांनी इथं बॅलेट पेपरवर घेण्याचा अनोखा प्रयत्न केला तो जगाला भावला आणि म्हणून मग त्याला भेट द्यायला पवार साहेब येत आहेत आज आमचे काँग्रेसचे नेते नानासाहेब आलेले आहेत तेव्हा तुमचं इथं काय काम ईव्हीएमचा जर तुम्ही जय जयकार करत असाल तर नक्की ईव्हीएम दोषी आहे तुम्हाला निवडून ईव्हीएम न जाणले मग तुम्ही ईव्हीएमची मिरवणूक का काढताय तुम्हाला काय पडले तुम्ही तर आता निवडून आला सत्तेत आहे ना आम्ही पराभूत झालोय आमचं निवडणूक आयोगाला म्हणणं आहे की झालेलं चुकीचं आहे आमच्यावर झालेला अन्याय आणि तसं म्हणण्याचा आम्हाला अधिकार आहे आमच्या मतात छेडछेड झाली म्हणणं हा न्याय अर्ज आहे ते कोर्टातही मागू शकतो निवडणूक आयोगावर मागू शकतो आणि आता आम्ही आंदोलन करून मागू शकतो आणि ह्याच्यावर आता भारतात सगळं जन्मत रेठ्या उठणारच आहे पण त्याच्या आधी मार्केडवाडीच्या लोकांशी संवाद करावा प्रत्यक्ष काय झालंय बघावं प्रदेशाध्यक्ष कुठेही जातात त्यांना माईक बैल लगेच फुडत असतात ते मार्केटवाडीतलं काय झालं म्हणतात तेव्हा बोलताना सुद्धा वस्तुनिष्ठ बोललं पाहिजे माहिती घेऊन बोललं पाहिजे म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष स्वतः माहिती घ्यायला आले ते काही गाजावाजा करून इथं सत्कार <स्थ> आहे फार मोठा समारंभ आहे असं नाही तेव्हा मार्कटवाडीच्या लोकांना भाऊ तुम्ही आल्याबद्दल भयंकर आनंद आहे फक्त तर मार्कटवाडीच्या लोकांचं म्हणणं असं आहे की हा आवाज तुम्ही राहुलजीपर्यंत पोचवावा देशव्यापी करावा आणि या पुढच्या इलेक्शन बॅलेट पेपर मध्ये होतील ह्याच्यामध्ये आवाज जर उठवायचा झाला तर सामान्य माणसाचं मत आहे हा विषय काँग्रेसनं घेतला पाहिजे कारण काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे आणि म्हणून मार्केटवाडीच्या लोकांची तुम्ही आल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे मार्केटवाडीचे लोक तुमचं ऐकायला उत्सुक आहेत मी जास्त वेळ बोलणं बरं नाही पण हा आवाज आपण मांडावा असं मी आपल्याला विनंती करतो इथं सगळेच गावकरी एक दोनच मिनिटं भाऊ एवढी गर्दी होती आणि वाहनं होती त्यामुळे सगळी लोक जे आपले लांब बसले होते ते थोडे पुढे यायला दोन मिनटं आहेत आले का हां आणि म्हणून हे आपल्या आतला जो आवाज आहे हा आता आपण मार्कटवाडीनं त्याची फुंकार टाकला चिनगारी हिथं पिटली आता त्याचा वनवा देशभर चालला आहे आता सगळ्या राज्यात ठराव व्हायला लागले सगळीकडे मतदान अशा प्रकारे काल वाळवा तालुक्यात अशाच प्रकारे चार गावांनी सांगितलं आम्ही स्वतः मतदान घेणार आता कराडला सगळे करायला लागले साताऱ्याला करायला लागले हा कुणीही अधिकारी पोलीस कुणीही हे थांबवू शकणार नाही आपण स्वातंत्र्य मागत होतो त्यावेळी सुद्धा पोलीस आपल्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करतच होते आता स्वातंत्र्यात सुद्धा पुन्हा दुसरे स्वातंत्र्य मागायचे हे पोलीस सुद्धा आपलेच आहेत कोणाचा मामा आहे कोणाचा काका आहे आपलेच भाव आहेत त्यांनाही आमची विनंती आहे की तुम्ही आमचं समजून घ्या इंग्रजाच्या पोलीस सारखं दांडकण बडवीन म्हणला तर आता सत्तर वर्ष स्वातंत्र्यातली ही जनता आहे इंग्रजाला भिली नाही फासावर जायला भिली नाही ती काही सामान्य भिनार नाही तेव्हा अधिकाऱ्यांनी दमदाटी संरक्षण करा लॉ अँड ऑर्डर बघा कोणाचाही तसा कायदा हा मोठ्याचा उद्देश नाही आमचे मोठमोठे नेते येत आहेत आम्हाला येणं काम आहे आमच्या नेत्याला समजून सांगणं काम आहे संवाद करणं हा त्याचा आहे पवार साहेब पर्व म्हणले मी हिता आलो देवेंद्र फडणवीस म्हणले पवारसाहेब चुकताय मी हिता आलो चूक केली तुमच्याशी बोललो चूक केली तेवढं पण पवार पवारसाहेबांना अधिकार नाही काय चाललंय सध्या आणि म्हणून देशामध्ये कायदा सुव्यवस्था सगळ्यांनी राखली पाहिजे पोलीस स्टेशनला सुद्धा या आंदोलनाचा आम्ही अर्ज देतोय भाऊ एसपीचा फोन आल्याशिवाय अर्जच कुठला घेतला जात नाही कुठलीही गरिबाची केस दे वरून आदेश आला तर फडणवीसांचे तसे आदेश आहेत असं पोलीस सांगतात वरून आदेश आला तरच अर्ज कसला मारलं कुणाला अर्ज द्यायला गेला तरी मग ऑनलाईन तरी कर नाहीतर वर न तर आण आता वर कोण जाणार एसपीला मुख्यमंत्र्याला बोलायला पोलीस स्टेशन जर असं म्हणत असेल तर मग ह्या गावात पोलीस स्टेशन कशाला त्याचं कार्यालय कशाला कशासाठी केलंय सामान्य जनतेच्या उपयोगासाठी सेवक आहेत ते आणि हो ते जर मालकासारखं बोलायला लागले तर मग अवघड होईल मग आंदोलन दुसरीकडेच जाईल तेव्हा अधिकाऱ्याने आपल्या मर्यादा सांभाळा या आंदोलना कुणालाही त्रास आणि गुन्हे दाखल करू नका घेतलेले गुन्हे ताबडतोब मागे घ्या कारण तुमच्या कृती बेकायदेशीर आहे आम्ही हायकोर्टात तुमच्या विरुद्ध गेलोय का आणि त्याच्यामध्ये इतकं स्पष्ट आहे आणि म्हणून बंधुरा आपण सगळ्यांनी शांततेनं सहकार्य करा एवढंच सांगतो आणि थांबतो मान्य भाऊ बोलते <coughs>